मित्र दिव्यांग बांधव बाबासाहेब गडाख, आम्ही दोघं शेवगावकडून घरी जाता जात असताना आम्हाला बाबळगाव फाट्याच्या पुढे येवले वस्तीच्या वळणावरती अ, पुरवठा निरीक्षक हवाले मॅडम यांचे पती यांनी आम्हाला अडवलं. अडवून तुम्ही आमच्या मिसेसला, मॅडमला तुम्ही दम देता, असं करता, तसं करता, आम्हाला थोडं धमकवलं. तर आम्ही त्यांना म्हणलो का आम्ही त्यांना दम दिला नाही, दम देणार नाही. आम्हाला काय करायचं, आम्ही कागदाने चालणारे माणसं आहे आणि कागदाने आम्ही काय असेल ते बघू. त्यानंतर तुम्हाला मी आमचा नाही, मी पन्नास किलोमीटर अंतराचाच आहे, तुम्हाला बीड बीडची पद्धत माहिती आहे का तुम्हाला, तुमचा बीड बीड पॅटर्न तुमचा करू, अशा पद्धतीने आम्हाला दोघाला त्यांनी धमकी दिली. तर हवाले मॅडम आणि हवाले मॅडमचे पती, हवाले मॅडमच्या सांगण्यावरून हवाले मॅडमच्या पतीने आम्हाला दोघाला अडवलेलं आहे. आणि यामुळं आमच्या आम्हाला आम्ही दोघं त्यावेळेस भीतीमध्ये वातावरण होतं. आम्ही जास्त न बोलता आम्ही तेवढ्या तेवढ्या त्यांसंग बोललो. आम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू केला होता. व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू केल्यामुळं त्याच्यामध्ये आम्ही शूटिंगमध्ये गडाख भाऊ आहेत आणि आवाज संपूर्ण हवाले मॅडम यांच्या पतीचा आहे. त्याच्यामध्ये आवाज सगळे काही आम्ही रेकॉर्ड केलेला आहे, परंतु.